तर गुड मॉर्निंग गाईज. ओळखला असालच, मला नाही वाटत ओळखला असेल, एवढा काय फेमस नाही आपण तो व्यक्ती. होतो पहिले होतो, आता नाही. बट गुड मॉर्निंग डोंबिवली वापस एकदा. आणि आज भरपूर दिवसानंतर व्लॉग ट्राय करतोय वापस एकदा. व्लॉग ते केलेत, भरपूर केलेत, राजस्थान, गुजरात वगैरे भरपूर भरपूर, या साईडचे नाशिक, त्र्यंबकेश्वरचे, आता गेले अड्ड्यात झालेले. काय किती किती तारखेला अड्डा आला तो? वडे बोनोलीचा अड्डा झाला, त्या अड्ड्यात पण रेकॉर्ड रेकॉर्डिंग केले, पण एडिट आणि टाकायला टाईमच नाही भेटला. तर आज माझं म्हणणं आहे की आज टाकू आजचा व्लॉग. तर आता निघलो आहे उसाटण्याच्या अड्ड्यात सेटअप वगैरे घेऊन. मागे डिक्कीमध्ये पण सामान आहे, बंगाली आहे. आज वापस एकदा म्हणजे रेकॉर्डिंग केली, बोलतोय ना तुम्हाला की रेकॉर्डिंग करतोय बट टाकत नाही मी. बटले आहेच, मी आहेच ऑलवेज. आणि कॅप आली आपली करून,
एक पण होती आपली तिकडे पुढे पुढे.
आणि एक पनवती तिकडे जॉयसी पनवती. तर काय बोलू. आणि नंतर त्याच्या घरचे बोलतात, अहो तुम्ही माझ्या पोराचे ब्लॉग नका टाकत जाऊ, तो काही खात असताना. आता काय बोलू सांगा तुम्हीच. जाऊ दे, आता केले आता ट्राय वापस एकदा. तर रेकॉर्डिंग आज टाकीन ब्लॉग, आज तो डलेगा. ये पनवती देख सकते हो, ये पनवती
देख सक देख सकते हो. मुंह देखो, मुंह देखो.
मुंह देखो साले का, कुत्ता हाक जाए.
अरे थांब,
अरे अरे बसला नाही का तू?
मागता असं काय करतोय?
बसला नाही का तू?
खोल ना.
अरे बसत नाही का तू?
अरे लॉक तर खोल.
असं आहे का? अरे बसत बस बसत का नाही तू?
अरे थांब, आता एलसीडी ना. मग तू थांबची.
दिमाग खराब हो जाएगा. मैं माँ अम्मा बहन पे आ जाऊंगा, मैं इनकी इनकी अम्मा बहन पे आ जाऊंगा.
असं कुठे सोडलं त्याच्या आईनी. आज त्याची तिसरी ऑर्डर आहे काहीतरी, त्याच्या आईनी सोडलं त्याला बाहेर. पादराला बांधून ठेवलं, पदराला लय लाडाचा ना. ठीक आहे चला उघडे बघू. आमची गावातील जिल्हा परिषद शाळा, जिल्हा परिषद बोलू जिल्हा परिषद बोलू, काहीतरी बोललो बोबडा करणू भाई, सवय लागते तुझी. चला बोला जय जय गावदेव, जय गावदेव, जय
बरोबर ना? पाच तर एकच का? एकच.
त्याला दिले त्याची वाले सहा त्याला दिले.
गावदेव. सकाळी सकाळी देवाचं दर्शन, गावदेवाचं. मला ना सवय लागली आता, इथून जाता येता कधी पण येऊ दे, म्हणजे असं शंभर वेळा गेलं शंभर वेळा मी बोलतो जय गावदेव. सवय लागली आता. कसं गाव शांत वाटतं ना आमचं. फक्त कोणाचं लगीन हळद असू द्या ना, तीन चार वाजेपर्यंत गाजवली तर आमचं नाव बदला. कसं ना म्हटलं काम पच्चीस
हम्म. वर्तमान.
आकू का धोका आहे
जाऊ दे बोलतो, जाऊ दे बोलतो.
हसते. ये माझ्या डार्लिंगचं घर.
ये मेरे दुसरे डार्लिंग का घर. म्हटलं यार, माझी दुसरी डार्लिंग कशी आहे? ते असं नाही करीत मी. माझ्या ब्लॉग मध्ये गाईज फीज काही नाही. त्याच्या बना हच तो ब्लॉग रॉ ब्लॉग एकदम. हॅलो गाईज, उठलो ना शिटलो हा तिच्या बहिणा आपल्याला जमाना द्या.
तर घे चल, परत घे चल, परत परत. तर मित्रांनो, कधीतरी हरलाय जिरलाय.
चल, हार्दिक पांड्याला केवायसी केलं का नाही बोलतो ते
कधीतरी फोन उचलत जा रे.
करीत तर तुझ्या आत्याचा वर आहे का हार्दिक पांड्या?
आणि
बघ जागा जिंकले.
माझ्या इथं दाखवून देऊ कसं क्लायमेट आणि नंतर कसं होतं.
क्लायमेस क्लायमेस का
क्लायमॅक्स
नाही माहिती हो बाबा जे
क्लायमेस क्लायमेस गाण्याची इंग्लिश बोले तो ना चांगला बोले तू चांगला जर नीट बोलत असेल.
पुरा.
आई झोली डिस्टन्स जास्ती वाटल्या.
या पाणी मारलं
कॅमेऱ्याची वायरी कशा लागायच्या शप्पा उद्या आता ना दोन कॅमेरे गण्या लपडा होणार बाई.
हा मला वाटलेलंच कारण की लय लांब.
डिस्टन्स जास्ती आहे बेटा.
अड्डा बघा सरका वाटतं, थोड्या वेळाने पाठवतो.
तेरा भाई आज सूत पे बैठने वाला है, तेरा भाई आज सूत पे बैठने वाला है.
इथूनच गाण्या व्हिडिओ काढा, नंतर एक गर्दी झाली. यो यो माणूस दोन शर्ती जिंकून सुद्धा त्याचं तोंड बघा कसं- आता असले कॅमेरा चालू झाले म्हणून नाही, याचा तोंड असा पडलेला होता.
आणि आर सी सरदार देखील आजच्या मैदानामध्ये विंजोरच्या गुलालाचा मानकरी दोनशे रुपयाचे इनाम दिले.
दोन शर्ती जिंकले तरी तोंड बघा, बोलता मोठा बैल जिंकता बोलता.
आणि गावदेवी प्रसन्न संदीप सुरेश डोळे नांदिवली कोळीवाडा यांना आजच्या मैदानात जोडलेली आहे शंभू ग्रुप कोली कोपर.
किती अपेक्षा नाही ना. आता हे जमले काय? नाव देता, नाव नाव देत आता, नाव देतो बोलता, पण तोंड ना आता कॅमेरा चालू झाले हसायला लागला.
ठीक आहे.
म्हणजे कसं कॅमेरा ओली करतो, खरं बोलतात लोक.
हो नेली
कॅमेरा दिसला की एवढं लगेच एक्सप्रेशन चेंज होतं नाही. असं काहीच नाही.
लक्ष द्या समोर.
असंच आहे, असंच आहे, असंच आहे. ठीक आहे, समजेल शरद आले मला सांग.
आणि आता आलेल्या शर्यतीमध्ये.
मी टाकतो लाईव्हला. चल, बेस्ट ऑफ लक. तुम्ही बोलाल अचानक व्हिडिओ का स्टार्ट केली? अचानक व्हिडिओ स्टार्ट हे केली की बैलगाडा शर्यत झाल्यानंतर काम काही तर नव्हतंच, अं, म्हणजे आरामच होता, ॲक्च्युली आरामच करत होता. मंडे आराम केला आणि आज लगेच निघालो नाशिकला जायला. नाशिक म्हणजे नाशिक म्हणजे त्र्यंबकेश्वरला जायला. जसं आपण दरवेळी लास्ट टाइम पण गेलेलो, आपण रिक्षाने गेलेलो, तर अं, यावेळी गाडी आहे. फक्त ॲडव्हेंचर एवढाच आहे की यावेळी पाच दिवस आहेत, ऑल इंडिया ओपनच्या मॅच आहेत, तर अं, मजा येणार खूप. तर नेहमीप्रमाणे वापस एकदा कसं काय डोंबिवली, गुड मॉर्निंग. भले मी केला असेल गुड मॉर्निंग आधीच्या व्हिडिओमध्ये मला स्टार्टिंगला, आता अर्धी व्हिडिओ इथून स्टार्ट करतो, अर्धी ऑलरेडी शूट झालेली आहे, तर मी कंटिन्यू करतो. मला थोडासा मोठा होऊ दे व्लॉग, जरा बघा- बघायला मजा येईल नाही येईल ते तुमच्यावर आहे, बाकी बघायचं या ना बघायचं ते पण तुमच्यावर आहे. तर ठीक आहे, वापस एकदा स्टार्ट करतो. तर नेहमीप्रमाणे गणेश असणारच, कारण कॅमेरामॅन आहे आपला, आणि सुमित पटल्या. आणि या माणसाला बघून घ्या, कारण की हा कंटिन्यू भेटणार तुम्हाला, because of की मी जेव्हाही फोन करतो, लाईक आपल्याला जायचं एवढ्या एवढ्या लांब, नाशिक बोलो या कुठेही बोलो, आता ऍक्च्युली नाशिकच्या ट्रिपच जास्त होतात, बट कुठेही बोला तो बोलतो की येणार आहे, बट आता नाशिक ट्रिपला तो तो फिक्सच आहे. तर नेहमी पण नेहमी हा दिसणार आहे तुम्हाला, तर लक्षात ठेवा बाई. एका फोनवर फक्त एक एक दिवस आधी फोन करायचा, बट एका दिवस एक फोन करायचा की भाई उद्या जायचंय, रेडी आलोच. सकाळी आम्ही उठायच्या आधी हा दरवाजावर उभा असतो बाई. तर अं, त्यासाठी thanks. आणि दुसरी गोष्ट ही आहे की आता रेग्युलर ब्लॉग येतील, माझं म्हणणं तरी आहे, माझंच म्हणणं आहे, कारण मीच काढेल तरच येतील ना, हे थोडी काढणार आहेत. काय रे बाटी, काय काय तोंडात काय?
काहीच नाही.
मला वाटलं काय भरलं तोंडात. त्यांना लागतं ना चावणी लागते, चावणी. ते लहानपणा कसं अं, काय बोलतात त्याला, निप्पल ना, निप्पल लागतात यांना, चावण्या लागतात तोंडात. मला पण लागतात. It's okay, personal choice आहे. ठीक आहे, तर भेटू पुढे.
पहिली गोष्ट. आणि आज आपण चाललोय कालमांडरी वॉटरफॉलला. तर कालमांडरी वॉटरफॉल त्र्यंबकेश्वर पासून काहीतरी वीस ते अठरा किलोमीटर लांब आहे. तर आज तिकडे जायचंच जायचंय.
जवाहरला
आणि भाईला पण बोललोय, तुला जर भाडं भेटलं तर तू निघ, नाही भेटलं तर आज थोडा टाइम काढ आमच्यासाठी, थोडी गाडी एक्स्ट्रा झालो, पैसे तेवढेच घे, पण तू चल तिकडे आज. तर आम्ही जाणार आहे कालमांडरी वॉटरफॉल. तुम्ही सर्च करा, मी मी व्हिडिओ तर टाकीन, ऑब्विस व्हिडिओ टाकीन तिकडे जायला, तर एवढी मजा करणार. तर तुम्ही कालमांडरी वॉटरफॉल ट्राय करा एकदा. मी व्हिडिओ बघूनच फॅन झालो त्या जागेचा, बट आज जाणार, प्रत्यक्षात जाणार आहे. तर स्टे ट्यून. घाई म्हणजे घाई. कॅमेरा खराब आहे रे. हम्म आणि कशी आहे? नुसतं आळशी झाला, झोपून राहिला बघ.
ते झोपतो, झोपत राहतो जेव्हा बघा तेव्हा.
आळशी गांड.
तर एक एक टकेला घेतलेला आहे आम्ही सकाळी सकाळी.
तो आ गया ठेके पे.
आता एक टकेला मारतो आणि मग शांतपणे झोपतो.
असं झोपलो होतो. नाही, असं पडलं.
तर डॅशबोर्ड तुझा डोका असा हे झाला तो पाठीमाग.
का कसा पडलेला तू?
सीटच्या मध्ये आहे आतमध्ये.
सीटच्या मध्ये पडलेला बोलतोय ब्रेक मारल्यावर.
एक गाडीवाल्याने ब्रेक मारला रे.
हा
घाट जसं आपण एंटर करतो नाही का, खालती उतरतो, इकडे त्यांनी ब्रेक मारला म्हणून ब्रेक मारला त्यांनी. काय खाली डायरेक्ट ती पालथी.
गाण्या झोपलेला सीटवर, ब्रेक मारला अर्जंट, डायरेक्ट सीटाच्या खाली.
असं हमारे यहाँ ऐसा ही होता है, हमारे यहाँ ऐसा ही होता है,
हमारे यहाँ ऐसे ही होता है.
ये कोई नई बात नहीं है.
मामा हंस के दिखा एक बार. मामा डेंजर हसते, डायरेक्ट डोले बिले पण. मामा एक बार हसो, एक बार हंस के दिखाओ.
मस्त मिक्स केली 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 आणि त्याला दिली.
मामाने घेतले मळ्याला.
बाई तू पण घे थोडीशी.
फेमस आदमी, फेमस आदमी.
एक गक्का लिया, एक ठेके पे गए थे.
आणि एक गटात गटाटा.
साहेब साहेब बसा साहेब. दरवाजा नाही. हे बस तू.
अरे ये देख भाई, लात बीत मत मार क्या.
हा ठीक आहे.
ये
नो नो फोटो बोलतो, नो फोटो.
तिथं
काय मार
पैसे
गण्या, तू फेमस झालं कसं करणार
ते जाऊ दे आता.
ते जाऊ दे का आता, ते बोल दाखव.
नाही नाही मागता आपण ती सेपरेट देऊन टाकू. आहे आपल्याकडे ती.
अशी थोडी, अशी थोडी, अशी थोडी.
No flushed, no flushed. Oh my God.
Don't
काय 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 don't photo, don't photo, English don't photo. आणि हा बारावीला आहे.
बारावी पास होऊ दे रे फक्त.
हा- आता हा रेकॉर्डिंग करतोय आज आणि सगळ्यांसमोर बोलतोय.
On the way.
जर गणेश बारावी पास झाला, नीट आहे का? जर गणेश बारावी पास झाला तो जो बोलेल तिकडे नेऊन त्याला फिरायला घेऊन जाईल, जिकडे बोलेल तिकडे फिरायला घेऊन जाईल, कुठं बोलशील तिथं.
लडाख बिदाख कुठं पण.
आणि जर नापास झाला ना, जेवढा ऑर्डर करायचं सगळे पैसे मी ठेवीन.
इसकी गॅरंटी मैंने दी, मैंने दी सर.
इसकी गॅरंटी. हा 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 पलटी मारतोय पण भाई मी करणार म्हणजे करणार.
देखो देखो गाइस, अपने पे बारी आ गई.
सीट बेल्ट लावू दे, सीट बेल्ट इम्पॉर्टंट. आता इथून त्र्यंबकेश्वर फक्त आणि फक्त पाच किलोमीटर राहिलंय. तर हा ब्लॉग इथेच एंड करतो. तर पण याच्या पुढे ब्लॉग अर्धे अर्धे नाही टाकणार, म्हणजे इकडचं या दोन दिवसा आधीचा अर्धा, वापस तीन दिवसानंतरचा वापस अर्धा. आता कंटिन्यू. आता इथून स्टार्ट झाला, इथूनच एंड केलाय. तर आजच्या सॉरी आजच्या दिवशी स्टार्ट झाला आणि आजच्या दिवशी एंड केलाय. तर ठीक आहे, आता एवढा ॲडजस्ट करून घ्या जे बघताय त्यांच्यासाठी. Then उद्यापासून कंटिन्यू मॉर्निंग टू इव्हनिंगचा पूर्ण शेड्यूल, पूर्ण फुल डे, लाईक हर डेचा एक दिवस, पर डेचा एक दिवस ब्लॉग येणार, म्हणजे रोज एका दिवसाचा ब्लॉग. I think समजलं असेल मी काय बोलतो. तर ठीक आहे ते. Then till then खुश राहा, नीट राहा आणि सेफ राहा. Stay tune, bye, love you.